दिल के सबसे साफ सुशांत सर को जन्मदिवस की हार्दिक शुभकामनाएं. मित्रस्वनी भारतीय सिनेमामा झिरोपासून हिरो बनणारा खूप कमी लोक शेतस आणि त्यासनामा एक खूप खास नाव म्हणजे सुशांत सिंग राजपूत. मी सुशांत सिंग राजपूत यासना खूप मोठा फॅन आहे आणि त्यासना जन्मदिवस दरवर्षाला मी स्टेटस ठेवस आणि आज तुमनासाठी सांगस मी की सुशांत सिंग राजपूत जे आहेत त्या तुम्ही पवित्र रिश्ता दखतो होणार. मागला दहा बारा वर्षेपासून पवित्र रिश्ता एकदम फेमस आहे आणि ॲक्टिंग काय रास, आपलं स्वतःनं काम काय रास आणि काम जीव टाकीस नाही कसं करानं आज जर तुमले शिकणं वई तर सुशांत सिंग राजपूत दुर्दैवातून ते आज आपला नाही आहेत. पण मी मला स्वप्न होतं त्यासले भेटानं, पण काय म्हणतात ते नसीबमा काही गोष्टी नाही राहतच. पण त्यासनं जे काम होतं ना, इंजिनिअरिंगपर्यंत शिक्षण लिहिलं, त्यानंतर त्यासनं स्पेसना बारामध्ये खूप जाणणं होतं, माहिती काढणी होती आणि त्या मुंबईमा उन्हात आणि ज्या पद्धतीने त्याचे संघर्ष करा अशी एक एक सिनेमा त्यासले भेट राहतात. त्यासने एक टायटलनी जाहिरात आहे आणि त्यानंतर एक व्हिडिओ दाखवता मी सोशल मीडियावर, तो खूप खूप मला आवडला की काही बलून विकणारा, फुगा विकणारा, काही महिला पुरुष त्यासना अंगे घेत आणि त्यासने एकदम फोटो काढा आणि त्यासनी बी एकदम खुला मनथून हासीसनी त्यातले फोटो काढी द्या, सेल्फी वगैरे त्या पद्धतीमा. तर दखा आय जे सीन होतं ना त्या एकदम मना मनमा बशी घे. मित्र सोन्या एक गोष्ट तर दसनी जदा आमना घरमा टी व्ही नाही होता आणि त्या टाईमले मित्रना घर जायस नाही, मी पार्ट टाईम जॉब करू आणि एकदम सकाळी सात साडेसातले कामले जाऊ, संध्याकाळी सात वाजता येऊ. तर घर कधी लवकर जासून कधी मी पवित्र रिश्ता ते मला त्या टाईमला मला वाटतं जी स्माईलवर लागे कधी मी पवित्र रिश्ता दक्षू असं वाटे. जे सुशांत सिंग सुशांत सरनं जे काम होतं ना ते खूप बेस्ट होतं, मला आवडतं होतं. आणि मी सांगस की त्या पाच सहा वर्ष म्हणजे खरं प्रेम काय रास, प्रेम कसं पाहिजे ते पवित्र रिश्तामा दखाले भेटणं. आज सोशल मीडियाना जमानामा पवित्र रिश्ता खूप कमी दिखायला भेटतस आणि त्यांनामा एक काम कसं करा आणि एक अभिनेत्यांना काम कसं राही, लोकेसले प्रेरणा कशी भेटी, ते बेस्ट काम सुशांत सरनी करं. आणि मी तर त्यातले खूप मानस की जी त्यासनं एकदम भोळापणा असेल, मनथून ॲक्टिंग मनथून काम करणं असेल, एकदम कमी वेळ माझी त्यासनी प्रोग्रेस करी. महेंद्रसिंग धोनी चित्रपट बनावा, त्यानंतर काय पोचे असा खूप चित्रपट त्यासनी बनावात आणि आज त्या राहतात तर त्या खूप प्रसिद्ध राहतात आणि खूप पुढे जातात. तर हवी एक महत्त्वाना विषय या व्हिडिओतून माध्यमातून सांगत त्यासना आज जन्मदिवस आणि मला त्यासनं बारामा आज खूप उत्साही होतो मी. स्वतःने टी व्ही नसताना, स्वतः टी व्ही नसताना दुसऱ्या घरी टी व्ही दखाणं आणि सुशांत सरने जे ॲक्टिंग आहे त्यांना मी खूप मोठा कालदिन बी फॅन होतो, आज बी फॅन आहे आणि भविष्यामध्ये त्यासना त्यासना फॅन रासू. आणि आज सुशांत सर म्हणजे सुशांत सर.